Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat. भाग 5वा. कॅरोलिना गण्याचे गाल ओढत होती. शीतली आणि गीता समोर थांबून हे पाहत होत्या. त्या दोघांचं मात्र त्याकडे लक्षच नव्हतं. तशी शीतली गण्याला म्हणाली, अय गण्या, अरे बाबा रस्ता बिस्ता बघायची काय पद्धत आहे का नाही? कुठं बी सुरू होतो का काय? आणि वहिनी म्हणलं तर राग येतो आणि चांगलंच गुलगुलू चाललंय की तुमचं. तसा गण्या सावध झाला. कॅरोलिना ही बिचकली. उगीच वैतागलेल्या चेहऱ्यानं गण्या शीतलीकडे पाहत बोलू लागला, अय तुला काय करायचं हो? हा चल निघ तू. मी तर जाणारच आहे. वहिनीला विचारावं म्हणलं 2 नंबरला यायचं का? फॉरेनची असली तरी तिला बी येतच असन की. विचार की. ए तू जा, मी बघतो काय करायचं ते. गण्या असं म्हणताच शीतलीनं तोंड वाकडं केलं. तशी गीता म्हणाली, अय शीतले, तशी बी त्याला आपली आता कुठं गरज राहिली तवा, तो आणि त्याची मॅडम. असं म्हणत गीतानं शीतलीचा हात धरला. त्या दोघी चालत निघाल्या. गण्या आणि कॅरोलिना ही घराच्या दिशेनं निघाले. गीतानं मागं वळून पाहिलं. कॅरोलिना हातातल्या गवताच्या काडीनं गण्याच्या कानाला गुदगुल्या करत होती. ते पाहून आणखी अस्वस्थ झालेली गीता शीतलीला म्हणाली, तुला काय वाटतं, लफडा असन का ग या दोघायचं? ए काय बी काय बोलते हो बाई तू? अगं ती कुठं, आपला गण्या कुठं? ती उग आपली गण्याची मॅडम आहे म्हणून गण्या गप आहे, नाहीतर तुला माहिती ना गण्या कसा आहे तर अंगाला हात तरी लावू देतो का कोणच्या पोरीला. गीतानं पुन्हा माघारी पाहिलं. गवताच्या काडीनं कॅरोलिना गण्याच्या कानात गुदगुल्या करत होती. गीताच्या काळजात आग पेटली. गपगुमान पुढं पाहून ती चालू लागली. गण्या आणि कॅरोलिना घरी आले. ब्रश करून गण्यानं चहा घेतला. तोच तृप्ती आली आणि गण्याला म्हणाली, अय तुझ्या मॅडमला संडासला जायचंय, पण त्यांना पान दिलं जमतंय का? गण्यानं क्षणभर विचार केला आणि नकारार्थी मान हलवली. चहाचा घोट घेत घेत गण्या तृप्तीला म्हणाला, सखाराम अण्णाच्या बंगल्यावर नेते का त्यांना? तृप्ती घरात गेली आणि परत येऊन म्हणाली, अय त्या म्हणतात मी नाही जाणार कोणाच्या बंगल्यात आता. तृप्ती असं म्हणताच गण्या विचार करू लागला. क्षणभर विचार करून त्यानं कॅरोलिनाला बाहेर बोलावलं आणि तृप्तीला म्हणाला, मी यांना सखाराम अण्णाच्या बंगल्यामागच्या वावरात नेतो, तिथं काय टेन्शन नाही, फक्त पाण्याची बाटली देतो. टमरेन घेऊन तिकडे निघालो तर अण्णा शिव्या घालत्यान. तृप्तीनं होकार दिला आणि पाण्याची बाटली आणून गण्याच्या हातात दिली. गण्या आणि कॅरोलिना पुन्हा चालत निघाले. घर मागं पडलं. तशी कॅरोलिना म्हणाली,
Ganya, do you feel you made
Sample complete. Ready to continue?